नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोवा व्हेटकेअर या कंपनीच्या पावडर गायनामास्ट याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या Gaynamast Powderचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की Gaynamast Powderमध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला trisodium citrate दिलेले आहे, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन D3 आहे, व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन एच आहे, व्हिटॅमिन के आहे, फोलिक ॲसिड आहे, क्रोमियम आहे, सेलेनियम आहे, आयर्न आहे, त्यासोबतच पोटॅशियम आयोडाईड आहे, मॅग्नेशियम सल्फेट आहे, झिंक सल्फेट आहे, कॉपर सल्फेट आहे, कोबाल्ट सल्फेट आहे, तसेच ब्रोमिलिन आहे, नायासिन आहे, सेरासिओपेप्टिडेज आहे. त्यासोबतच यामध्ये आपल्याला Lactic acid bacillus दिलेले आहे आणि काही एन्झाईम कॉम्प्लेक्स सुद्धा आपल्याला या पावडरमध्ये दिलेले आहे. मित्रांनो, आपल्याला या पावडरमध्ये हे जे सर्व घटक दिलेले आहेत तर यांच्या एकत्रित वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये या पावडरचे जे रिझल्ट आहेत ते अतिशय सुंदर आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला आपल्या पशूंमध्ये सर्वात जास्त आढळणाऱ्या ज्या दोन समस्या आहेत तर त्या दोन्हीही समस्यावर या पावडरचा जर आपण उपयोग केला तर मित्रांनो आपल्याला आपला दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्यासाठी या पावडरच्या माध्यमातून नक्कीच चांगले फायदे आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्याला आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये सर्वात जास्त आढळणाऱ्या त्या दोन समस्या कुठल्या व आपण या Gaynamast Powderचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. मित्रांनो, यामधील पहिली समस्या आहे तर ती म्हणजे आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना मास्टायटिस हा आजार होत असेल तर त्या ठिकाणी आपण या पावडर Gaynamastचा वापर करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर क्लिनिकल मास्टायटिस असेल किंवा सब क्लिनिकल मास्टायटिस असेल तर या दोन्ही ठिकाणी आपण या पावडर Gaynamastचा त्या ठिकाणी उपयोग केला तर मित्रांनो आपल्या पशूंना या मास्टायटिस या आजारामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या पावडरचे आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट हे पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपण Gaynamast या पावडरचा उपयोग आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांना मास्टायटिस हा आजार होतो तर त्या ठिकाणी आपण त्यांना जी अँटीबायोटिक थेरपी देत असतो तर त्यासोबत एक सपोर्टिव्ह थेरपी म्हणून आपण जर या Gaynamast Powderचा त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंचा अल्कलाइन pH ठेवण्यासाठी सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे इनहॅबिट बॅक्टेरियल फॉर्मेशन आहे तर त्यांना थांबवण्यासाठी देखील या पावडर गायनामास्टचा आपल्याला अतिशय चांगला फायदा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांना मस्टायटिस हा आजार होतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या काशेवरती सूज येण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या पशूंची कास जी आहे ती गरम होण्याच्या समस्या आपल्याला दिसतात. आपल्या पशूंच्या काशेमध्ये त्यांचे जे दूध आहे त्यामधून गिठोळ्या येणे किंवा आपल्या पशूंच्या दुधासोबत रक्त येणे, आपल्या पशूंच्या दुधामधून पू येणे, तसेच आपल्या पशूंच्या काशेला लालसरपणा येणे, तर या सर्व समस्या ज्या आहेत तर त्यांना लवकरात लवकर कमी करण्यासाठी देखील या गायनामास्ट पावडरचा आपल्याला खूप चांगला फायदा या आजारामध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, गायनामास्ट ही जी पावडर आहे तर ती एक अँटी इन्फ्लामेटरी म्हणून देखील आपल्याला काम करताना पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर मस्टायटिस या आजारामुळे फायब्रोसिस सारख्या समस्या दिसत असतील किंवा आपल्या पशूंमध्ये जर त्यांना टीट ब्लॉकेजच्या जर समस्या येत असतील तर यामध्ये सुद्धा आपण या गायनामास्ट पावडरचा जर उपयोग केला तर मित्रांनो, या फायब्रोसिसच्या समस्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपल्या पशूंमध्ये हे जे टीट ब्लॉकेज आलेले आहे तर ते देखील लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपण या गायनामास्ट पावडरचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. यामध्ये सुद्धा आपल्याला अतिशय चांगले फायदे या पावडरच्या माध्यमातून पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दूध आहे त्या दुधाचा वास येणे किंवा दूध जे आहे ते फाटणे तर यांसारख्या देखील समस्या आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या गायनामास्ट पावडरचा वापर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंना या समस्यांपासून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या पावडरचे अतिशय चांगले फायदे आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, पावडर गायनामास्ट याच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जो सोमॅटिक सेल काउंट आहे तर त्याला कमी करण्यासाठी देखील या पावडरमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर मस्टायटिस हा आजार होत असेल किंवा झालेला असेल किंवा आपल्या पशूंमध्ये फायब्रोसिस सारख्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण या गायनामास्ट पावडरचा नक्की वापर करून पहा. आपल्याला आपल्या पशूंमध्ये या समस्यांपासून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या पावडरच्या माध्यमातून आपण चांगला फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, या पावडरचे जे रिझल्ट आहेत ते देखील अतिशय सुंदर आहेत. आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर मास्टायटिस यांसारखे आजार होत असतील तर त्या ठिकाणी आपण या गायनामास्ट पावडरचा वापर करा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या पावडरचे पाहायला मिळते. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या गायनामास्ट पावडरचा जो वापर आहे तो आपल्या पशूंमध्ये आणखी कुठे करू शकतो.
तर मित्रांनो, यामध्ये आपण या पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंना इनफर्टिलिटीच्या समस्या असतील, वांझपणाच्या समस्या असतील, तर त्या समस्या दूर करण्यासाठी देखील आपण या Gaynamast Powderचा आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला सर्वात जास्त आढळणाऱ्या समस्या तर त्या म्हणजे इनफर्टिलिटीच्या समस्या. मित्रांनो, यामध्ये आपल्या पशूंना माझावरती येण्यासाठी समस्या निर्माण होणे, आपल्या पशूंची गर्भधारणा होण्यासाठी समस्या निर्माण होणे किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांच्या गर्भपिशवीशी रिलेटेड आपल्याला समस्या या पाहायला मिळतात. तर मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या पावडर गायनामास्टचा वापर केला तरी सुद्धा आपल्याला अतिशय चांगले फायदे या पावडरच्या माध्यमातून पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर वांझपणाच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या Gaynamast Powderचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, या पावडरसोबत आपण या कंपनीचेच एक हायप्रोव्हिट म्हणून एक लिक्विड येते, तर त्याचाही वापर यासोबत जर केला आणि सोबत ज्या टॅबलेट मायरॉन येतात तर या तिन्हींचा वापर आपण जर आपल्या पशूंमध्ये वांझपणाच्या समस्येमध्ये केला तर मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या समस्या टाळण्यासाठी आपल्याला अतिशय चांगले फायदे या कॉम्बिनेशनचे पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, या प्रोटोकॉलच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये ओव्हरी संकुचित झाली असेल तर ओव्हरीची वाढ होण्यासाठी, फॉलिकल डेव्हलप होण्यासाठी, तसेच हार्मोनल क्रियाकलापांचे नियमन करण्यासाठी देखील या प्रोटोकॉलच्या माध्यमातून आपल्याला अतिशय चांगले फायदे हे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला किंगड सर्व्हिस किंवा आपल्या पशूंच्या गर्भाशयामध्ये जर गाठ असेल तर त्या ठिकाणी सुद्धा या प्रोटोकॉलचे आपल्याला अतिशय चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर माझावरती येण्यासाठी समस्या असतील, पशूंमध्ये गर्भधारणा होण्यासाठी समस्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडर गायनामास्टचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो व आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या ज्या प्रजननाच्या समस्या आहेत त्या टाळण्यासाठी देखील या पावडर गायनामास्टचा आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण गायनामास्ट या पावडरचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये कसा व किती द्यायचा. तर यामध्ये मित्रांनो, आपण जर या पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांना मस्टायटिस हा आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी करणार असाल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण या पावडरचा अँटीबायोटिक सोबत रोज सकाळी एक सॅचेट आणि संध्याकाळी एक सॅचेट याप्रमाणे 5 दिवस या पावडरचा डोस आपण आपल्या पशूंना देऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये वांझपणाच्या समस्या असतील किंवा ओव्हरी संकुचित झाली असेल तर त्या ठिकाणी जर आपण या Gaynamast Powderचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण रोज एक सॅचेट 20 दिवस हे देऊ शकतो. सोबतच मायरॉनच्या ज्या टॅबलेट येतात तर त्यांचा वापर सकाळी 20 गोळ्या आणि संध्याकाळी 20 गोळ्या याप्रमाणे 20 दिवस देऊ शकतो. आणि सोबत लिक्विड हायप्रोव्हिट एच या औषधाचा वापर 20 ml सकाळी आणि 20 ml संध्याकाळी याप्रमाणे जर आपण या तिन्ही औषधांचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या ज्या ओव्हरी संकुचित होण्याच्या समस्या असतील किंवा वांझपणाच्या समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी नक्कीच आपल्याला अतिशय चांगले फायदे या प्रोटोकॉलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोवा व्हेटकेअर या कंपनीच्या पावडर गायनामास्ट याबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या पावडरचा डोस आपण किती द्यायचा, तर या संदर्भात आज आपण पूर्ण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या गायनामास्ट पावडरचा नक्की वापर करून पहा, आपल्याला अतिशय चांगले फायदे या पावडरचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.